मंडळी, विदर्भातला एक महत्त्वाचा समजला जाणारा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा. आता तसं तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघ एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत काही अपवाद वगळता निर्विवादपणे काँग्रेसचा गड राहिला होता. पण गेल्या पंचवीस वर्षांपासून मात्र काँग्रेसचा हा गड शिवसेनेकडे आहे. या लोकसभा मतदारसंघात गेल्या पंचवीस वर्षांपासून शिवसेनेचा उमेदवार निवडून येतोय. पण सध्या इथली राजकीय परिस्थिती बदललेली आहे. दरवेळी प्रतिस्पर्धी असणाऱ्या राष्ट्रवादीचा गट महायुतीसोबत गेलाय. परिणामी येणाऱ्या निवडणुकीत इथं वेगळीच परिस्थिती पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा बुलढाण्याचा पुढचा खासदार नेमका कोण होऊ शकतो? इथं ताकद कोणाची जास्त आहे? प्रतापराव जाधव, रविकांत तुपकर की मग राजेंद्र शिंगणेंची? कोण इथून निवडून येऊ शकतं? प्रतापराव जाधवच पुढील उमेदवार झाले तर मग राजेंद्र शिंगणे शरद पवार गटात जातील का? तुपकरांची तेव्हा इथली भूमिका काय असणार आहे? सगळंच इन डिटेलमध्ये पाहूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्याच्या घडीला बघायला गेलं तर बुलढाण्यात खासदार कोण होणार याआधी तिथं आगामी निवडणुकीसाठी उमेदवार कोण असणार याची चर्चा जास्त आहे. आता त्याला कारणही तसंच आहे बरं का, कारण इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकांची संख्या जास्त आहे. आता बुलढाणा लोकसभेसाठीचा पारंपरिक संघर्ष हा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये राहिलेला आहे. पण इथले दोन्ही प्रतिस्पर्धी म्हणजेच शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजेंद्र शिंगणे हे दोघेही महायुतीमध्ये एकत्र आले आहेत. त्यामुळे इथली दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक नेमकं कोण कोणाच्या विरुद्ध लढवणार हे आपण आता थोडक्यात बघूया. तर बघा, बुलढाणा हा गेल्या पंचवीस वर्षांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. सध्याचे खासदार प्रतापराव जाधव हे दोन हजार नऊ पासून इथून निवडून येत आहेत. त्याआधी शिवसेनेचे आनंदराव अडसूळ हे दोन वेळा इथून खासदार झाले आहेत. गेल्या पंचवीस वर्षांपासून बुलढाण्याच्या जनतेनं शिवसेना सोडून कोणालाही मत दिलं नाही. आता शिवसेना आणि बुलढाणा हे जणू एक समीकरणच बनलेलं आहे. त्यामुळे ही जागा शिवसेना शिंदे गटालाच मिळण्याची दाट शक्यता आहे. शिवाय प्रतापराव जाधव हे सुद्धा आपल्या चौथ्या टर्मसाठी इथून कंबर कसून उभे असतील. दुसऱ्या बाजूला मात्र भाजपनेही ह्या मतदारसंघात आपले हातपाय पसरायला सुरुवात केली. बाकी अजित पवार गटाचा उमेदवार तर पारंपरिक विरोधी आहेच. एकूणच इथं महायुतीमध्ये इच्छुक असणाऱ्यांची संख्या जास्त आहे. त्यामुळं वरकरणी ठीक वाटत असलं तरीही महायुतीत जागा वाटपादरम्यान भांडणं होण्याची शक्यता दाट आहे. पण बघा, आता सिटिंग खासदार असल्यानं इच्छुकांमध्ये पहिला नंबर लागतो तो म्हणजे प्रतापराव जाधव यांचाच. प्रतापराव जाधव हे गेले तीन टर्म झाले इथून निवडून येत आहेत. त्यामुळे आपसुकच त्या मतदारसंघावर आपला दावा सांगणार. आता प्रतापराव जाधव हे ज्या ज्या वेळी इथून निवडणुकीला उभे राहिलेत त्या त्या वेळेला त्यांनी चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त मतं मिळवली आहेत. पण मधल्या काळात राजकीय समीकरणं बदलल्यामुळे चौथी टर्म प्रतापराव जाधव यांना सोपी जाणार नाही. प्रतापराव जाधव सध्या शिंदेंच्या शिवसेनेत आहेत.
ठाकरे गटानं त्यांच्याबद्दलचं गद्दार हे परसेप्शन जवळपास लोकांच्या मनावर बिंबवलेलं आहे. त्यामुळे शिवसेनेचा पारंपरिक मतदार यावेळेस जाधवांना साथ देईल का यावर शंका घ्यायला वाव आहे. तसंच नुकताच आमदार अपात्रतेचा निकाल उद्धव ठाकरे यांच्या बाजूने न लागल्यानं मतदारसंघात त्यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट तयार झाली असं म्हणतात. दुसरीकडे भाजपनं केलेल्या एका अंतर्गत सर्वेनुसार यावेळी प्रतापराव जाधव हे इथून निवडून येणार नाहीत असं समजतंय. त्यामुळे भाजपने या मतदारसंघात आपल्या हालचाली वाढवल्या आहेत. म्हणून मग हा मतदारसंघ आपला मित्र पक्ष शिंदे गटाच्या शिवसेनेचा असताना देखील भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांनी या मतदारसंघाचे दौरे करायला सुरुवात केली. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी मागच्या वर्षभरात बुलढाणा मतदारसंघाचा जवळपास तीन वेळा दौरा केला. याशिवाय नितीन गडकरी यांनीही या मतदारसंघाचा दौरा केला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी या मतदारसंघातून एक खासदार दिल्लीला पाठवायचा आहे असं थेट सांगून बुलढाण्याचा पुढचा खासदार हा भाजपचा असू शकतो आणि ही जागा आम्ही देखील लढवू शकतो असा अप्रत्यक्षरित्या सांगितलं आहे. त्यामुळे भाजपनं जर बुलढाणा मतदारसंघ मागून घेतला आणि ऐनवेळी प्रतापराव जाधव हे भाजपमध्ये गेले तर नवल वाटायला नको. त्यामुळे प्रतापराव जाधव हे इथून भाजपच्या कमळावर निवडणूक लढवण्याची शक्यताही नाकारता येत नाही. बाकी भाजपच्या चिखलीचे आमदार श्वेता महाले या सुद्धा लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. श्वेता महाले या पहिल्यांदाच विधानसभेवर निवडून आल्या आहेत, त्यामुळे त्यांचा फारसा अनुभव दिसत नाही. शिवाय त्यांच्यापेक्षा अजून दोन वरिष्ठ भाजप आमदार त्या लोकसभा मतदारसंघात आहेत, त्यामुळे पक्ष महालेंना तिकीट देईल असं सध्या तरी वाटत नाही. पण केंद्रीय मंत्र्यांचे दौरे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्टेटमेंट बघता भाजप हा मतदारसंघ आपल्याकडे घेण्याच्या तयारीत आहे. बाकी इथं असणाऱ्या एकूण आमदारांपैकी तीन आमदार हे भाजपचे आहेत, त्यामुळे भाजप आपली इथली ताकद ओळखून आहे. यासोबतच महायुतीमध्ये अजित पवार गटाचे राजेंद्र शिंगणे हे प्रतापराव जाधव यांचे दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीसचे प्रतिस्पर्धी सुद्धा आहेत. राजेंद्र शिंगणे हे या लोकसभा मतदारसंघातून कायम तीन लाखाच्या आसपास मतं घेऊन दोन नंबरला राहिलेले नेते आहेत. त्यामुळे कदाचित राष्ट्रवादी अजित पवार गट देखील ही जागा मागू शकतो. पण शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी प्रतापराव जाधव हेच आमचे उमेदवार असतील असं ठामपणे सांगितलंय आणि जाधवांना तिकीट नाही मिळालं तर मी स्वतः उभा राहीन, ही जागा आम्हीच लढू असं ते म्हणाले. म्हणून ही जागा शिंदे गट, राष्ट्रवादी किंवा भाजपसाठी सहज सोडेल असं वाटत नाही. या लोकसभा मतदारसंघात सहा पैकी तीन विधानसभेच्या जागा या सध्या भाजपाकडे आहेत, दोन शिवसेना शिंदे गटाकडे आहेत, तर एक जागा ही राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे आहे. त्यामुळे या सहा जागांवरील आमदार हे सध्या महायुतीमध्ये आहेत. त्यामुळे उमेदवार जरी कोणीही असला तरी सध्या इथून महायुतीचीच ताकद जास्त वाटते. आता बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांबद्दल बोलायचं झाल्यास यामध्ये बुलढाणा, चिखली, खामगाव, सिंदखेड राजा, मेहकर, जागाव जामोद या सहा मतदारसंघांचा समावेश होतो.
त्यातल्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचा विचार करायचा झालाच तर इथे शिंदे गटाचे संजय गायकवाड हे आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीचे विजयराज शिंदे यांच्यावर सव्वीस हजार पंच्याहत्तर मतांनी विजय मिळवला होता. काँग्रेसच्या हर्षवर्धन सपकाळ यांना इथं तिसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलं होतं. या मतदारसंघात शिंदे गटाचा आमदार आहे, पण वंचितलाही गेल्या वेळेस बऱ्यापैकी निर्णायक मतं इथं मिळाली होती. आता सपकाळ आणि वंचितचे उमेदवार यांच्यामध्ये वोट डिव्हिजन झाल्याचा फायदा मागे इथं संजय गायकवाड यांना झाला होता. यावेळी मात्र वंचित मविआसोबत गेली तर मग त्याचा फटका इथून महायुतीला बसेल, पण तरीही महायुतीतून स्ट्रॉंग असेल. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातला दुसरा महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मेहकर. इथं शिंदे गटाचे डॉक्टर संजय रायमुलकर हे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसच्या ॲडव्होकेट अनंत सखाराम वानखेडे यांचा त्यांनी बासष्ट हजार दोनशे दोन मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघातही शिंदे गटाची बऱ्यापैकी ताकद आहे, त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला इथून बरंच पाठबळ मिळू शकतं. सिंदखेड राजा इथं अजितदादा गटाचे राजेंद्र शिंगणे हे सध्या आमदार आहेत. म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर राजेंद्र भास्करराव शिंगणे हे इथं एक्क्याऐंशी हजार सातशे एक मते मिळवून विजयी झाले आहेत. शिंदे गटाच्या डॉक्टर खेडेकर शशिकांत नरसिंगराव यांचा त्यांनी आठ हजार नऊशे अडतीस मतांनी पराभव केला होता. अर्थात शिंगणे स्वतः उमेदवार असले तर लीड घ्यायला त्यांचा स्वतःचा मतदारसंघ महत्त्वाचा ठरू शकतो. पण आता त्यांना महायुतीकडून तिकीट मिळतंय की आयत्यावेळी महाविकास आघाडीकडून हे इथं पाहावं लागेल. चिखली विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथं भाजपच्या श्वेता महाले या आमदार आहेत. त्यांनी काँग्रेसच्या राहुल बोंद्रे यांचा सहा हजार आठशे दहा मतांनी पराभव केला होता. श्वेता महाले यांना या निवडणुकीत त्र्याण्णव हजार पाचशे पंधरा मतं मिळाली होती. पण या मतदारसंघात काँग्रेसचीही बऱ्यापैकी ताकद दिसून येते. अर्थात इथं महाविकास आघाडी आणि महायुतीत फाईट टफ आहे. या मतदारसंघातला अजून एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे खामगाव. इथं भाजपचे आकाश फुंडकर हे सध्या विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी नव्वद हजार सातशे सत्तावन्न मतं मिळवून काँग्रेसच्या ज्ञानेश्वर पाटील यांचा सोळा हजार नऊशे अडुसष्ट मतांनी पराभव केला होता. त्यामुळे इथंही भाजपची ताकद बऱ्यापैकी आहे. आता या मतदारसंघातला सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव जामोद. इथं भाजपचे संजय कुटे हे आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत एक लाख दोन हजार सातशे पस्तीस मतं मिळवून काँग्रेस पक्षाच्या डॉक्टर स्वाती संदीप वाकेकर यांचा पस्तीस हजार दोनशे एकतीस मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघातून प्रतापराव जाधवांना बऱ्यापैकी मतं मिळाली होती. एकूणच इथल्या पक्षीय बलाबलाचा विधानसभा मतदारसंघानिहाय विचार केल्यास इथं महायुतीचंच पारडं बऱ्यापैकी जड आहे. पण यावेळी वंचितची भूमिकाही इथं महत्त्वाची ठरणार आहे. शिवाय शिवसेना आणि राष्ट्रवादीची ताकदही इथं विभागली गेली आहे. पण उद्धव ठाकरेंनी शिंदेसोबत गेलेल्या प्रतापराव जाधव यांचा पराभव करा आणि आपला गड शाबूत ठेवा, इंडिया आघाडीमध्ये ही जागा आपणच लढवणार. या मतदारसंघातून जरी भाजपचा उमेदवार उभा राहिला तरी त्याचा पराभव करायची रणनीती आखा असं कार्यकर्त्यांना सांगितलंय. तसंच त्यासाठी कामाला लागायचे आदेशही उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिले. दुसरीकडे ठाकरे यांच्याकडून सध्याचे ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र खेडेकर हे सुद्धा इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. गेली अनेक वर्ष ते जिल्हाध्यक्ष आहेत. तसंच प्रत्येक निवडणुकीत जाधव यांना निवडून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. अनेक निवडणुका जवळून बघितल्यानं त्यांना चांगला अनुभव आहेच, शिवाय ग्राउंड लेवलपर्यंत काम केल्यानं या भागात त्यांचा चांगला होल्ड आहे. दुसरीकडे रविकांत तुपकर यांनी मागे उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. ही भेट तिकिटासाठी असल्याचं बोललं गेलं होतं, कारण रविकांत तुपकर यांना खासदारकी लढवायची इच्छा आहे, पण गेल्या टर्मला स्वाभिमानी पक्षानं त्यांचं तिकीट कापलं होतं असं म्हणतात. त्यामुळे ते देखील ठाकरे म्हणजेच इंडिया आघाडीचे उमेदवार असू शकतात असं अनेकांना वाटतंय. सध्या सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहे. तसंच उद्धव ठाकरे यांचा स्वतःचा पारंपरिक मतदार, शरद पवार यांची ताकद आणि काँग्रेसचा सपोर्ट या बेसिसवर इंडिया आघाडीचा उमेदवार हा महायुतीसमोर एक मोठं आव्हान इथून उभा करू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी प्रकाश आंबेडकर हे उद्धव ठाकरे यांच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरू शकतात, कारण बुलढाणा भागात S C S T O B C या सगळ्यांशी मिळून बऱ्यापैकी मतं आहेत. दोन हजार एकोणीस साली वंचितच्या बळीराम शिरस्कर यांना बुलढाण्यातून एक लाख बहात्तर हजार मतं पडली होती. वंचितचा उमेदवार जर उभा राहिला तर तो मतांचं विभाजन करू शकतो आणि याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. त्यामुळे इंडिया आघाडी म्हणजेच उद्धव ठाकरे यांना आपला उमेदवार निवडून आणायचा असेल तर वंचितची साथ आवश्यक असणार आहे. महायुतीकडून जर राजेंद्र शिंगणे यांना तिकीट नाकारलं तर कदाचित ते शरद पवार गटात जाऊ शकतात आणि ते इंडिया आघाडीचे उमेदवार होऊ शकतात अशी एक शक्यता वर्तवली जाते. तसंच त्यांना इथून निवडणूक लढवण्याचा दोन टर्मचा अनुभव आहे. शिवाय शरद पवारांना मानणारे भरपूर मतदार सुद्धा बुलढाण्यात आहेत, ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची असणार आहे. राष्ट्रवादीचे दोन हजार चौदाचे उमेदवार कृष्णराव इंगळे हे शरद पवार यांना इथे भरपूर मदत करण्याची शक्यता आहे. पण राजेंद्र शिंगणे यांना सोडलं तर सध्या तरी राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्याकडे इथून निवडणूक लढवण्यासाठी कोणताच चेहरा नाही. काँग्रेसची भूमिका सध्या तरी इथं इंडिया आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचीच आहे असं दिसतंय, कारण एकोणीसशे शहाण्णव पर्यंत हा भाग काँग्रेसचा गड होता, पण एकोणीसशे शहाण्णव नंतर कधी या मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार निवडून आला नाही. बरं, दोन हजार चार नंतर काँग्रेसनं आपला उमेदवार इथं कधी उभाही केला नाही. काँग्रेसनं दोन हजार चार नंतर राष्ट्रवादीच्या उमेदवाराला कायम पाठिंबा दिलाय. बाकी प्रकाश आंबेडकर यांचं सध्या तरी तयात मिळत आहे, त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांची इथली भूमिका खूप निर्णायक ठरणार आहे. बाकी बुलढाण्यातून उभा राहणार आणि जिंकणार असं स्वाभिमानीच्या रविकांत तुपकर यांनी सुद्धा सांगितलंय. ते सुद्धा या मतदारसंघातून उभे राहणार आहेत. आता स्वाभिमानीकडून तिकीट त्यांना न मिळाल्यास किंवा त्यांना इंडिया आघाडीमध्ये स्थान न भेटल्यास ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याची शक्यताही इथं नाकारता येत नाही. अपक्ष उभं राहिल्यास त्यांना महायुती, इंडिया आघाडी अशा मोठमोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागू शकतं. अशावेळी मग त्यांना ही निवडणूक खूप जड जाण्याची शक्यता आहे. किंवा मग महायुती विरुद्ध महाविकास आघाडी विरुद्ध वंचित अशी इथून लढाई झाली तर मग तुपकरांना ही गोष्ट बेनिफिशरी देखील ठरू शकते. एकूणच काय तर दोन हजार चोवीसची ही निवडणूक कुठल्याच पक्षाला सोपी जाणार नाही. उमेदवारांना इथं निवडून येण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करावे लागतील. लहान सहान घटकांना सोबत घेऊन चालावं लागणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, प्रतापराव जाधव यावेळी बुलढाण्यातून विजयी चौकार मारतील का, की त्यांचं तिकीटच यावेळी कापलं जाईल? एकूणच बुलढाण्याचा पुढचा खासदार कोण असेल, कोणाची ताकद जास्त आहे, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.